बघा पाऊस, कसला पाऊस लागतोय एकदम. तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज जोरदार पाऊस पडतोय इकडं कोकणात. सध्या पावसाला सुरुवात झाली, दिवाळी झाली असेल तुमच्याकडे मुंबईत वगैरे, पण आमची कोकणातली दिवाळी बघायला गेला तर बारशी म्हणजे बारशी म्हणजे काय की तुळशीचे लग्न असतात, ते कंप्लीट झाल्याशिवाय होत नाही. पण हे बघा अंगणात बघायला भेटतील तुम्हाला असे कापडे टाकलेले आहेत, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर हे बघा अंगणा आत्ताच केलेला होता आणि आपला जोरदार पाऊस आला आहे, एकदम ढग पण एकदम जोरदार दाटून आलेत. दुपारी बघायला गेलं तर असला काय वातावरण नव्हता, एकदम कडकडीत ऊन पडलेला आणि आम्ही त्यावेळेला व्हिडिओ पण शूट केला. पण आता एकदम वेगळाच वातावरण, जोरदार वारा सुटायला लागला आहे आणि पाऊस पण येतो आहे. असं वाटणार आता वादळी वारा टाईप पाऊस येतो असं वाटतंयच. आणि पूर्ण अंगणाची वाट लागले, का परवाच अंगणा केलेला सुकून पण देत नाही हा पाऊस, त्यामुळं वाटतंय परत एकदा चोप द्यावा लागणार आहे त्याला. वरतून बघितला तर एकदम मस्तपैकी एकदम वातावरण दिसेल, एकदम थंडगार वातावरण. तिकडं आजूबाजूला एकदम मस्तपैकी घरं आहेत आणि समोर आमच्या मस्तपैकी एक परिसर आहे जिथे झाडं लावलेली आहेत आणि इकडं पण बघू शकता आजूबाजूची घरं आहेत. तर पाऊस तर आता जोरदार येणार आहे, कारण की आता एकदम थंड वारा सुटायला लागला आणि गार पण वाटायला लागले आणि ढग तर आता पूर्णपणे दाटून आले. असा नाही की मधीच कुठेतरी ढग आला आहे जेणेकरून पाऊस उडून जाईल असं काय नाही आहे. पाऊस तर येणार असं वाटायचं आहे जोरात. आणि आपला मांजर पण आहे इथं, मांजर पण गारटला आहे आणि म्याव म्याव करतोय. बघा माझ्या मागणं मागणं येतोय नुसता मांजर. वारा इकडं बघा एकदम जोरदार वारा सुटलाय, झाडं हलताना दिसत असतील एकदम जोरदार. आणि पाऊस पण एकदम बारीक बारीक पडतोय मधून मधून, कॅमेऱ्यात दिसत आहे का नाही ते माहिती नाही, पण बारीक बारीक पडतोय. आणि एकदम जमीन पण एकदम ओली चिंब झाली. बाहेर तर काय जाऊ शकत नाही जास्त, कारण की पाऊस पडतोय. सध्या बघायला गेलं तर ऋतुचक्र एकदम हललं आहे, कधी पण पाऊस पडतोय कधी पण ऊन पडतंय असं झालं आहे. दुपारी बघायला गेलं तर एकदम रखरखीत ऊन आणि आता हा पाऊस, म्हणजे खूप डिफरन्स आहे या वातावरणात. पण बोलायचं झालं तर मस्त वातावरण झालं एकदम, कारण की जरा जास्तीत जास्त गरमी वाटत होती या सीझनमध्ये, कारण की आता पावसाळ्याचा सीझन तर बऱ्यापैकी गेल्यातच जमा आहे. आता जास्तीत जास्त आपल्याला उन्हाळाच बघायला भेटणार आहे, एकदम गरमीच आणि थंडी, दिवसाची गरमी आणि रात्रीची आणि सकाळची थंडी बघायला भेटणार आहे. पण मधनं चला आपला पाऊस आणि पावसाने लावले वाट. मेन शेतीचे जे कामं असतात कापणी वगैरे ती त्याच्यामुळे रखडली गेलेली आहेत. इथे तुम्हाला दिसत असेल की इथे पण शेती केलेलीच होती, एकदम लांब लचक शेती होती, पण आता ती काढलेली आहे, म्हणजे कापणी यांची झाली कंप्लीट, बरोबर टायमात कंप्लीट झाली. पण अजून पण बघायला गेलं तर खूप जणांची कापणी करणे बाकी आहे, म्हणजे शेताची कापणी करणे बाकी आहे. जिथं तिकडं आपण नदीकडे जातो ना, नदीकडे जाताना बरीचशी शेतं लागतात आजूबाजूला, नदीच्या बाजूला, तर त्यांची बऱ्यापैकी सगळ्यांचीच कापणी राहिली आहे. एकदम भात पण एकदम पक्का झाला आहे, पण त्याची कापणी करण्याची राहिले पावसामुळेच. आता खरी जोरदार पावसाला सुरुवात झाली. जर बॅकग्राऊंड आवाज येत नसेल तर तुम्हाला दाखवतो की जोरात पाऊस पडायला सुरुवात झाला आहे, एकदम जोरदार पडतोय, जोरदार. बघू शकता एकदम जोरदार पाऊस लागायला सुरुवात झाली. मगाशी काय एवढा पाऊस नव्हता, पण आता एकदम जोरदार सुरुवात केला नाही. बाय विजा विजा खडकू दे नको फक्त, बास, बाकी काय नाही. वारा वगैरे सुटला तरी ठीक आहे. आणि इकडं पण तुम्ही बघू शकता आता थोड्याच वेळात पावळ्या पण गळायला लागतील, पावल्या. वारा तर बघायला गेलात तर थोडा थोडा जोरात एकदम सुटलायच. पाऊस पण एकदम कडक आहे. बघा पाऊस कसला पाऊस लागतोय एकदम कोकणात, आत्ता पण एकदम दिवाळीत लागतोय. अजून दिवाळी काय संपली नाही आमची, तुमची दिवाळी संपली असेल, पण बघा पाऊस एकदम दिवाळी एकदम जोरात करून जाणार आहे आपली. आता एकदम बघायला गेलात तरी अजून पण आता जून महिना वगैरे असल्यासारखं वाटतं, एकदम थंड थंड वातावरण, थंड थंड कुल कुल एकदम वातावरण झालं आहे. पण काय नाही, हा वातावरण थोडा आजच्या पुरताच असणार आहे, नंतरला परत एकदम जोरदार कडकडीत ऊन लागायला सुरुवात होणार आहे माझ्या मते तरी. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा, असंच असणार आहे. बघा मगाशी मी बोललो होतो पावल्या थोड्याच वेळात गळायला लागतील आणि सगळीकडे पावल्या गळायला लागल्यात, सगळ्यांच्या दारोदारी पावल्या गळायला लागल्यात. आणि इकडे थोडी आमच्या इथे थोडी झळ मारते, कारण की साईडला काय नसल्यामुळे थोडा झळ मारते, पण ठीक आहे. आता पाऊस तर आला आहे, पावसाची कोकणकरांनो मजा घ्या. आणि इकडं आमची आजी आहे. आजी काय बोलतेस? हां, पाऊस काय चांगला ना आता? गारगार गारगार चांगला ना पाऊस?
हो, गारगार चांगला.
आजीने आमच्या स्वेटर घातला नाही, आजीला एकदम थंडी लागायला लागली म्हणून स्वेटर घातला नाही. तर आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.